विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपला आजचा नवीन व्हिडिओ बैठकव्यवस्था seating_arrengment चाचणी क्रमांक 43 मध्ये जे 10 प्रश्न पाहिले होते त्याचं स्पष्टीकरण आपण पाहणार आहोत. त्यासाठी पहिला प्रश्न आहे, जर P Q R S T U V W हे 8 लोक एका गोल टेबलाभोवती घड्याळाच्या काट्याच्या दिशेत समान अंतरावर चर्चा करत बसले असतील व व्ही हा उत्तरेला बसला असेल तर एस कोणत्या स्थानावर असेल? आता हे P Q R S T U V W 8 लोक आहेत, वर्तुळाभोवती बसलेत, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने बसलेत आणि हा व्ही उत्तरेला आहे. आपण जे दिशा ज्ञान बघितलं होतं त्याच्यामध्ये आपण वर उत्तर, खाली दक्षिण, इकडं पश्चिम, इकडं पूर्व या दिशा बघितल्या होत्या. त्याच पद्धतीनं वायव्य, ईशान्य, नैऋत्य आणि आग्नेय, वायव्य वा, ईशान्य ई, नैऋत्य आणि आग्नेय या पद्धतीने दिशा बघितल्या होत्या. आपल्याला सांगितलेल्या माहितीत इथं व्ही बसलेला आहे आणि हे सगळे घड्याळाच्या काट्याच्या दिशेत आहेत, त्यामुळे आपण वर्तुळ काढू सुरुवातीला आणि मग उत्तर काढायचा प्रयत्न करू. इथं उत्तरेला आपला व्ही बसलेला आहे, इथं व्ही आहे, घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं याच्या पुढे व्हीच्या पुढे डब्ल्यू असणार आहे. हे सगळे घड्याळाच्या काट्याच्या दिशेत बसलेले आहेत. याचा अर्थ व्हीच्या आधी यू असणार आहे, त्याच्या आधी टी असणार आहे, त्याच्या आधी एस असणार आहे, त्याच्या आधी आर असणार आहे, त्याच्या आधी क्यू आणि त्याच्या आधी पी असणार आहे. आता हा व्ही उत्तरेला आहे, हा दक्षिणेला आहे. आपल्याला प्रश्न विचारला की या एस कोणत्या स्थानावर आहे. एस इथं ज्या दिशा बघितल्या त्याप्रमाणे एसची दिशा कोणती होते बघा, या पद्धतीने दिशा होतात या.
ही दिशा आपण बघितल्याप्रमाणे नैऋत्य आहे, ही आग्नेय आहे, ही ईशान्य आहे आणि ही वायव्य आहे. म्हणजे यस हा नैऋत्य या स्थानावर बसलेला आहे. पुढचा प्रश्न पाहणार आहोत आपण. दुसरा प्रश्न बघा, एका वर्तुळाभोवती घरे आहेत. कोमल आणि सीमा परस्परासमोर राहतात. मनीषा लीला जवळ राहते, अंजली सीमा जवळ राहत नाही. म्हणजे सीमाच्या दोन्ही बाजूला अंजलीचं घर असणार नाही. सरिता आणि मनीषा, सरिता मनीषाच्या समोर राहते, तर कोमल जवळ कोण राहते? हा प्रश्न समजून घेण्यासाठी आपल्याला प्रथम काय करावं लागेल, एक वर्तुळ काढून घ्यावं लागेल. आपण हे वर्तुळ काढल्यानंतर आपल्याला सांगितलेल्या माहितीप्रमाणे लिहून घेऊ आपण. कोमल इथं राहते असं आपण के अक्षराने दाखवू. इथं तिच्या समोर बरोबर सीमा राहते. सीमाला SI करू वाटलं तर, कारण सरिता आहे पुन्हा आपल्याकडं. त्याच्यानंतर मनीषा लीलाजवळ राहते, हे दाखवता येणार नाही आपल्याला लगेच. अंजली सीमाजवळ राहत नाही, इथं सीमाच्या या बाजूला किंवा या बाजूला अंजली राहत नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. सरिता मनीषाच्या समोर राहते, सरिता मनीषाच्या समोर राहते. इथं दोन्हीपैकी एक येऊ शकतं, म्हणून आपण काय करू, अशा पद्धतीने रेष वळू आणि ह्याला सरिता म्हणू आणि हिला मनीषा म्हणू. आता बघा पुढे काय राहिले, मनीषाच्या जवळ लीला राहते. मनीषाच्या इकडल्या बाजूला तर कोमल आहे, म्हणजे ती जवळ नाही. मनीषाच्या जवळ लीला दाखवायची असेल तर आपल्याला इथं दाखवायला लागेल. आणि पुढे काय म्हणले बघा, अंजली सीमाजवळ राहत नाही, अंजलीचं घर दाखवावं लागणार. अंजली सीमाच्या जवळ, इथं सीमाच्या बाजूला ह्या दोन आहेत, म्हणजे अंजली इकडे कुठं राहत असणार आहे, अंजली इथं राहते. आता प्रश्न काय विचारलाय, तर कोमल जवळ कोण उरत? बघा कोमलच्या जवळ मनीषा आणि अंजली राहतात. पर्याय क्रमांक 3 आपल्याकडे दिलेला आहे, मनीषा आणि अंजली. एम म्हणजे मनीषा, ए म्हणजे अंजली. अशा पद्धतीने हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3 पाहूया. प्रश्न बघा काय म्हणतोय, एका अष्टकोनाच्या शिरोबिंदूवर 8 जण केंद्राकडे तोंड करून बसले आहेत. विजयच्या समोर रमेश बसला आहे, जो श्रुतीच्या उजव्या बाजूला नाही. म्हणजे रमेश श्रुतीच्या डाव्या बाजूला असू शकतो, रमेश श्रुतीच्या डाव्या बाजूला असू शकतो, उजव्या बाजूला असू शकत नाही. श्रुतीच्या समोर श्रेया आहे, जी विजयच्या उजव्या बाजूला बसली आहे. विजय व अनिता यांच्यामध्ये दीपक आहे व अनिता अस्मिताच्या विरुद्ध बाजूस आहे. उर्वरित एका जागेवर गीता आहे, तर गीताच्या समोर कोण आहे? यासाठी आपल्याला पहिल्यांदा अष्टकोन काढून घ्यावा लागेल. आपण अष्टकोन काढून घेऊया.
थोडंसं जागा चुकते, परत मी कव्हर करतो. अशा पद्धतीने आपण अष्टकोन जर काढला थोडासा असा, हा. आता आपण सांगितलेल्या माहितीप्रमाणे करून घेऊया. सर्वप्रथम आपण समोरासमोरच्या बाजू जोडून घेऊ. एक मिनिट. कोन काढल्यानंतर अष्टकोनाच्या समोरासमोरील बाजू जोडून घेऊया. हे समोरासमोर असतील, हे एकमेकाच्या समोरासमोर असतील, हे एकमेकाच्या समोरासमोर असतील आणि हे एकमेकाच्या समोरासमोर असतील. आता सांगितलेल्या पद्धतीनं आपण यामध्ये माहिती भरत जाऊ किंवा त्या आकृतीमध्ये रेषा काढत जाऊ. विजय रमेशच्या समोर आहे, इथं विजय मानू, इथं रमेश मानू. पुढे काय सांगितलंय, हा रमेश श्रुतीच्या उजव्या बाजूला नाही. जर रमेशच्या या बाजूला श्रुती असेल तर श्रुतीचं तोंड इकडे येणार आहे. श्रुतीचं तोंड जर इकडे आलं तर ही उजवी बाजू होते, त्यामुळे श्रुतीच्या उजव्या बाजूला रमेश नाही, श्रुतीची जागा ही नाही असं इथं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं श्रुती या ठिकाणी असू शकते, आपण त्याला SH म्हणू. आता श्रुतीच्या समोर श्रेया आहे, तिला आपण SR म्हणूया. श्रुतीच्या समोर श्रेया आहे, जी विजयच्या उजव्या बाजूला बसली आहे. बघा, विजय इकडे तोंड करून बसलाय आणि विजयच्या ही उजवी बाजू येते, ही डावी बाजू येते, म्हणजे श्रुती विजयच्या उजव्या बाजूला आलेली आहे. आपल्याला सांगितल्याप्रमाणे झालं. इथं पण बघा, श्रुतीच्या उजव्या बाजूला श्रुती इकडे तोंड करून बसले असता श्रुतीचा हा डावा बाजू येतो, डाव्या बाजूला बसला तो उजव्या बाजूला नाही. पुढे काय म्हणले बघा, विजय व अनिता यांच्यामध्ये दीपक आहे. आता जर इथं अनिता असेल तर इथं दीपक असायला पाहिजे होता, कारण विजय व अनिता यांच्यामध्ये दीपक आहे, परंतु इथली जागा दीपकच्या ऐवजी सरिताने घेतलेली आहे. म्हणजे जर इथं दीपक असेल तर इथं अनिता असणार आहे. आता पुढे बघा काय म्हणतंय, अनिता व अस्मिता, अनिताच्या विरुद्ध अस्मिता आहे, या पद्धतीने ते बसलेत आणि राहिलेली जी जागा आहे ती ही जागा गीताची आहे. आता प्रश्न काय विचारलाय तर गीताच्या समोरच्या बाजूला कोण आहे? डी. डी कुणाला म्हणले आपण? दीपकला म्हणले, म्हणून या प्रश्नाचं उत्तर दीपक असं आहे. पुढचा आपण चौथा प्रश्न बघूया.
आपला प्रश्न काय सांगतोय बघा, एका चौकोनी टेबलाभोवती 2 मुले व 2 मुली बसले आहेत. चौकोनी टेबल आहे आणि त्या टेबलाभोवती 2 मुले आणि 2 मुली बसलेत असा एक टेबल आहे. त्याच्या भोवती 2 मुले आणि 2 मुली बसलेले आहेत, जे उत्तर पूर्व पश्चिम दिशेला तोंड करून, म्हणजे उत्तर ही आहे, ही पश्चिम आहे, ही पूर्व आहे आणि ही दक्षिण आहे, इकडे तोंड करून बसलेत. आता पुढे काय म्हणले बघा, कोणत्याही मुलीची तोंड पूर्वेकडे नाही, इकडं कोणत्याही मुलीचं तोंड नाही, म्हणजे इथं कोण असणार आहे, मुलगा असणार आहे. पुढे काय म्हणले बघा, विरुद्ध लिंगाच्या व्यक्ती एकमेकाच्या विरुद्ध दिशेला, विरुद्ध लिंगाच्या म्हणजे मुलाच्या विरुद्ध मुलगी, म्हणजे इकडं कोण बसला असणार आहे, मुलगी बसली असणार आहे, मुलगी. पुढे काय म्हणले, एका मुलाचे तोंड दक्षिणेकडे आहे, एका मुलाचे तोंड दक्षिणेकडे आहे, इकडं तोंड आहे म्हणजे तो मुलगा इथं बसला असणार आहे. आपण त्याला मुलगा गा म्हणू आणि मुलगी गी म्हणू. म्हणजे मुली कुठे झाल्या, एक तर इथं झाली आणि एक तर इथं झाली. आपला प्रश्न काय म्हणलाय, तर मुली कोणत्या दिशेला तोंड करून बसले, या मुलीचं तोंड इकडं पश्चिमेला आहे आणि या मुलीचं तोंड इकडं उत्तरेला आहे, म्हणजे पश्चिम आणि उत्तर आपल्या कुठं दिसतंय बघा, इथं दिसतंय उत्तर आणि पश्चिम. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आपण काढू शकतो. पुढचा पाचवा प्रश्न पाहूया. पुढचा पाचवा प्रश्न काय सांगतोय बघा, 5 मुली रांगेत बसल्या आहेत, राशी ही सुलेखा किंवा आबाच्या शेजारी बसलेली नाही, म्हणजे राशीच्या बाजूला दोन्ही बाजूला सुलेखा किंवा आबा यांच्यापैकी कोणी नाही. अनुराधा ही सुलेखाच्या शेजारी नाही, परत अनुराधा ही सुलेखाच्या शेजारी नाही, राशी ही मोनिकाच्या शेजारी बसली आहे, मोनिका ही रांगेच्या मध्यभागी आहे, तर अनुराधाच्या शेजारी कोण बसली आहे? आपण ह्या एका रांगेत बसलेल्या आहेत त्यामुळे एक रेष काढू आणि मुली किती आहेत बघा, एकूण 5 आहेत. त्या 5 मुली रांगेत दाखवूया आपण. या पद्धतीने त्या रांगेत बसलेत असं गृहीत धरू. आणि ही 1 2 3 4 आणि ह्या 5 अशा मुली आहेत. इथं मोनिका मध्यभागी आहे, आपण मोनिका MO न दाखवूया. मोनिका मध्यभागी आहे ते लिहिलं. पुढे काय बघा, मोनिका ही राशी ही मोनिकाच्या शेजारी बसलेली आहे, म्हणजे या मोनिकाच्या शेजारी राशी बसली आहे असं आपण गृहीत धरलं, राशी. तर पुढे काय म्हणते, राशी ही सुलेखा किंवा आबाच्या शेजारी बसलेली नाही. आता राशीच्या शेजारी इकडे तर मोनिका आहे, म्हणजे इकडं सुलेखा किंवा आभा असणार नाही. राहिलेली कोण आहे तर अनुराधा आहे.
मग ह्या दोन जागा राहिल्या. या दोन जाग्यावर सुलेखा आणि आबा असणार आहेत. त्यांच्या जागा आपल्याला इथं सांगितलेल्या नाहीत. पण पुढे प्रश्न काय म्हणला, अनुराधाच्या शेजारी कोण आहे? अनुराधाच्या शेजारी इकडे तर कोणच नाही, पण इकडल्या बाजूला कोण आहे? राशी आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. अशा पद्धतीने आपण आकृतीच्या माध्यमानं उत्तर काढू शकतो. पुढचा सहावा प्रश्न पाहूया. ए हा डीच्या उजवीकडे शेजारी उभा आहे. ए डीच्या उजवीकडे आहे. ई आणि ए यांच्यामध्ये सी उभा आहे. ई हा बीच्या डावीकडे शेजारी उभा आहे. ई हा बीच्या डाव्या बाजूला ई आहे. तर सर्वात उजवीकडील टोकाला कोण उभा आहे, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. आपण एक रेष ओढून घेऊ आणि या प्रश्नाचं उत्तर काढू. बघा, या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी ए हा डीच्या उजवीकडे, डीची उजवी बाजू इकडे तोंड करून जर डी उभा राहिला असेल तर डीची उजवी बाजू कोणती येते? ही येते. आपण थोड्या वेळासाठी असं गृहीत धरूया, या रांगेत डी इथं आहे आणि त्याच्या उजवीकडे ए आहे. पुढे काय म्हणले, ई आणि ए यांच्यामध्ये सी उभा आहे. ई आणि ए, ए इथं आहे, ईच्या इकडे तर डी आहे, म्हणजे ई इकडे असणार आहे आणि ह्या ई आणि एच्या मध्ये सी आहे. आता पुढे काय म्हणले, ई हा बीच्या डावीकडे आहे. बी जर इकडे तोंड करून असेल तर त्याची डावी बाजू ही येते, म्हणजे ई हा बीच्या डाव्या बाजूला आहे, बीची डावी बाजू ही आली. अशा पद्धतीने ते रांगेत उभा राहिले. हे 5 जण आहेत. इथून रांग सुरू झाली, इथं संपली. या रांगेत सर्वात उजवीकडे, रांगेची उजवी बाजू कोणती? ही. तर सर्वात उजवीकडे कोण आहे? डी आहे. पर्याय क्रमांक 4. प्रश्न सातवा पाहूया. 6 माणसे अ ब क ड ई फ हे एका रांगेत उभे आहेत. क आणि ड जवळजवळ नसून ईच्या बाजूला आहेत. ईच्या बाजूला हे क आणि ड आहेत, म्हणजे हे क ई ड अशा पद्धतीने उभे आहेत किंवा ड ई क या पद्धतीने उभे आहेत. व ब हा अ च्या जवळ उभा आहे, ब हा अ च्या जवळ उभा आहे, अ हा फ पासून चौथा आहे. तर सगळ्यात टोकाला कोण उभे आहे हेही आपल्या रेषेच्या मधून काढता येईल. आपण रेष काढूया एक. हे 6 जण उभे आहेत. यापैकी आपल्याला दिलेली माहिती बघा, क ड हे जवळजवळ नसून ईच्या बाजूला आहेत. म्हणजे जर आपण ई काढला तर ईच्या बाजूला एक क असणार आहे आणि एक ड असणार आहे, किंवा ह्यांची बाजू इथं क च्या ऐवजी ड असेल आणि या ड च्या ऐवजी क असेल, अशा पद्धतीने सुद्धा असू शकतं. ब हा अ च्या जवळ उभा आहे, ब हा अ च्या जवळ उभा आहे, हा ब अ च्या जवळ उभा आहे. अ हा फ पासून चौथा आहे, अ हा फ पासून चौथा आहे. आता बघा, चौथा म्हणल्यानंतर फ पासून चौथा म्हणल्यानंतर फ ला मोजायचं नाही, म्हणजे फ पासून चौथा म्हणजे एकूण रांगेत फ पासून जर मोजलं तर ब हा पाचवा असायला पाहिजे, एका टाकून ब पाचवा असायला पाहिजे. आणि मग आणि चौथा म्हणल्यानंतर बघा फ पासून 1 2 3 4, सॉरी पहिला दुसरा तिसरा आणि चौथा, हा ब चौथा आहे. मग फ पासून जर ब पर्यंत एकूण बघितले तर किती होतात, 1 2 3 4 5 असताना 6 आहेत. म्हणजे ब आणि फ यांच्यामध्ये तिघ जण आहेत. ते तिघ जण कोणते आहेत तर ते क, ई आणि ड आहेत. इथं फ आहे आणि इथं ब आहे आणि ब च्या जवळ अ उभा आहे. अशा पद्धतीने ही त्यांची रांग असणार आहे. हे कसं काढलं लक्षात घ्या परत एकदा. फ पासून ब चौथा आहे, म्हणजे फ आणि ब च्या मध्ये तिघ जण आहेत. ब ला लगेच चिटकून तर अ आहे, म्हणजे इकडं राहिलेले जे तिघ जण होते ते इकडं असणार आहेत आणि ते तिघ एकामेकाच्या क्रमाने आहेत. ते लिहिलं तर पुढे काय विचारलंय बघा, तर सगळ्यात टोकाला कोण आहेत? टोकाला एक तर फ आहे आणि एक तर अ आहे. पर्याय क्रमांक 1 हा या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न आठवा पाहूया. प्रश्न आठवा काय सांगतोय बघा, एच्या डावीकडे ए हा बीच्या डावीकडे बसला आहे, बी हा सीच्या डावीकडे बसला आहे, सीच्या उजवीकडे डी व ई बसले आहेत, तर ईच्या डावीकडे सर्वात शेवटी कोण बसला आहे? आपण या सुद्धा प्रश्नासाठी रेष काढूया आणि उत्तर समजून घेऊया. हे असे एका रांगेत बसलेत. ए हा बीच्या डावीकडे, म्हणजे बीच्या डावीकडे, बीची डावी बाजू समजा इकडे तोंड करून बसला असेल तर ही आहे, तर बीच्या डावीकडे इथं बी आणि बीच्या डावीकडे ए, अशा पद्धतीने ह्यांचं स्थान असणार आहे. बी हा सीच्या डावीकडे बसला आहे, सी आणि सीची डावी बाजू ही, तर बी हा सीच्या डावीकडे म्हणजे इथं सी असणार आहे.
सीच्या उजवीकडे, सीच्या उजवीकडे म्हणजे इकडं डी व ई आहे. ह्यांची जागा आपल्याला माहीत नाही, हे आधी आहे का हे आधी आहे, पण ते दोघं ह्या सीच्या इकडल्या बाजूला आहेत. मग आपण त्यांना असंच आहे असं समजूया. आणि आता प्रश्न काय म्हणतोय, ईच्या डावीकडे, समजा ई इथं असेल तरी पण ईची डावी बाजू कोणती आहे, ही आहे. डावीकडे सर्वात शेवटी कोण आहे, ई. समजा ईची जागा इथंच आहे असं, तर ईच्या डावीकडे कोण आहे, ई. म्हणजे ह्यांची जागा आपसात बदलली डी आणि ईची, तरी सुद्धा त्यांच्या डावीकडला जो शेवटीचा आहे तो ईच कायम राहतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर ए पर्याय क्रमांक 2 हे आहे. बघा पुढचा नववा प्रश्न पाहूया. नववा प्रश्न काय सांगतोय, हॉकीचा सामना पाहण्यासाठी 8 मित्र एका रांगेत पुढील प्रमाणे बसले. रांगेत बसलेत, आपण रेष काढून घ्यायची. किती मित्र आहेत, 8 मित्र आहेत. अशोकच्या उजव्या बाजूला भरत असून त्याच्या उजवीकडे कोणीही नाही. बघा अशोक आहे आणि भरत आहे. अशोकच्या उजव्या बाजूला जर हा अशोक असेल तर हा भरत आहे, कारण ही उजवी बाजू आहे. पण याच्या उजव्या बाजूला कोणच नाही, म्हणजे रांगेच्या उजव्या बाजूचा शेवटचा कोण असेल, भरत असेल. आणि त्याच्या लगेच जवळ कोण आहे, ये आहे. म्हणजे अशोक आहे, हा भरत आहे, हा अशोक आहे. पुढे बघा, इला व गणेश यांच्यामध्ये फराह आहे. इला गणेश यांच्यामध्ये फराह आहे, म्हणजे यांची पण जागा इथं गणेश असू शकतो, इथं फराह असू शकते आणि इथं इला असू शकते. म्हणजे यांची आपसात जागा चेंज झालेली असू शकते. आपण लक्षात ठेवायचं काय, हे तिघ इला, फराह आणि गणेश हे एका रांगेत आहेत. मग इथं गणेश असू शकतो किंवा इथंही असू शकतो. हुसेनच्या उजव्या बाजूला गणेश आहे, हुसेनच्या उजव्या बाजूला गणेश आहे. जर आपण इथं गणेशची जागा धरली तर फराहाची उजवी बाजू ही होते, परंतु असं म्हणलंय की हुसेनच्या उजव्या बाजूला गणेश आहे, पण आता आपण जे धरलंय त्याप्रमाणे फराहाच्या उजव्या बाजूला गणेश होतो. म्हणजेच गणेशची जागा इकडं असणार आहे आणि इलाची जागा इकडं असणार आहे, फराह असा असणार आहे आणि गणेशच्या इकडल्या बाजूला हुसेन असणार आहे. मग आपण ते लिहून घेऊया. हुसेन गणेश बघा, हुसेनच्या उजव्या बाजूला गणेश झाला आणि गणेश आणि फराह, इलाच्या मध्ये फराह झाली. आता बघा पुढे काय म्हणतंय, इला ही धनराजच्या शेजारी आहे. इलाच्या शेजारी, इथं इला असेल तर त्याच्या शेजारी धनराज आहे. पुढे काय म्हणतंय, चंद्रिका कडेला आहे. आता इकडे तर कडेच आपलं आधीच ठरलं की ह्याच्या उजव्या बाजूला कोण नाही, त्यामुळे चंद्रिका इथं आली. तर अशोक व गणेश यांच्यामध्ये, अशोक व गणेश यांच्यामध्ये, हा गणेश आणि हा अशोक यांच्यामध्ये किती व्यक्ती आहेत? 3 व्यक्ती आहेत. बघा पुन्हा एकदा समजून घ्या. इथं हा बी या रेषेवर इकडं शेवटी का येतोय, तर याच्या उजव्या बाजूला कोणच नाही, म्हणून रेषेच्या किंवा या रांगेच्या उजव्या टोकाला शेवटी बी आहे किंवा भरत आहे. भरतच्या शेजारी अशोक आहे. अशोक नंतर आपल्याला सांगितलेली माहिती होती गणेश, इला आणि फराह यांच्या, इला आणि गणेशच्या मध्ये फराह आहे असं सांगितलं होतं. मग फराहमध्ये म्हणल्यानंतर गणेशची जागा इकडेही असू शकते किंवा इकडेही असू शकते. पुढे काय सांगितलं आपल्याला की गणेश हा हुसेनच्या उजव्या बाजूला, जर ही रांग आपण गृहीत धरली तर गणेश फराहच्या उजव्या बाजूला होतोय, म्हणजे गणेश इथं नसून तो गणेश इथं आहे आणि फराहमध्ये इला इकडं आली आणि गणेशच्या शेजारी इकडं हुसेन आला. पुन्हा आपल्याला सांगितलं होतं की इलाच्या शेजारी कोण आहे, धनराज आहे, तो आपण इथं घेतला होता आणि चंद्रिका कडेला घेतली, म्हणजे कडेचे दोन कोण झाले, भरत आणि चंद्रिका. पण आपला प्रश्न काय विचारला, या गणेश आणि या अशोक यांच्यामध्ये किती जण आहेत, तर यांच्यामध्ये तिघ जण आहेत. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा आपण 10वा प्रश्न पाहूया. 10वा प्रश्न काय बघा, एका वर्तुळाकार टेबलाभोवती स्वप्नील, अनिल, दीपक, प्रशांत, सुनील केंद्राकडे तोंड करून, केंद्राकडे म्हणजे ए वर्तुळाचं केंद्र आहे, इकडे तोंड करून, इकडे तोंड करून, इकडे तोंड करून, इकडे तोंड करून असे बसले. यांच्यामध्ये फक्त प्रशांत आहे. अनिल व सुनील यांच्यामध्ये फक्त प्रशांत आहे. दीपक सुनीलच्या त्वरित उजव्या बाजूस असल्यास स्वप्नीलच्या उजव्या बाजूला कोण असेल? आपण वर्तुळ काढून घेऊन हा प्रश्न समजून घेणार आहोत. वर्तुळाची जागा थोडीशी चेंज करू, आपल्याला लिहिता आलं पाहिजे पुन्हा. हां, आता बघा आपल्याला सांगितलेल्या माहितीप्रमाणे आपण करूया. वर्तुळाकार टेबलाभोवती स्वप्नील, अनिल, दीपक, प्रशांत, सुनील किती जण आहेत? स्वप्नील, अनिल, दीपक, प्रशांत आणि सुनील 5 जण आहेत. अनिल व सुनील यांच्यामध्ये फक्त प्रशांत आहे. समजा इथं अनिल आहे, इथं सुनील आहे, त्यांच्यामध्ये फक्त प्रशांत आहे. आता पुढे काय सांगितलंय बघा, दीपक सुनीलच्या त्वरित उजव्या बाजूला आहे. दीपक सुनीलच्या त्वरित उजव्या बाजूला आहे. आता सुनील इथं बसलाय म्हणल्यानंतर त्याची उजवी बाजू ही काही, तर त्याची उजवी बाजू ही येते. म्हणजे दीपकला चिटकून पटकन कोण बसलंय उजव्या बाजूला? इकडल्या बाजूला सुनील बसलाय. आणि आपल्याला पहिल्या वाक्यात सांगितलं की या दोघांच्या मध्ये एक जणच आहे. कोण आहे? प्रशांत. म्हणजे प्रशांत इथं नसून प्रशांतची जागा ही जागा दुसरीकडे कुठेतरी आहे. आपण वर्तुळ काढलं. वर्तुळ काढल्यानंतर आपण सांगितलेली माहिती या वर्तुळाच्या आधारे लिहून काढू. काय म्हणले बघा, यांच्या सगळ्याची तोंड केंद्राकडे आहेत, इकडल्या बाजूला आहेत. सुनील व अनिल यांच्यामध्ये फक्त प्रशांत आहे. आपण कुठेही सुनील अनिल काढू. इथं आपण सुनील काढला आणि इथं अनिल काढला. या दोघांच्या मध्ये फक्त प्रशांत आहे असं आपण लिहिलं. इकडल्या बाजूला आता राहिलेल्या दोन्हीपैकी कोण असणार नाही. इकडल्या बाजूला राहिलेला दोघांपैकी कोणीही असणार नाही. पुढे काय सांगितलं बघा, दीपक हा सुनीलच्या त्वरित उजव्या बाजू. सुनील इकडं तोंड करून असताना सुनीलची उजवी बाजू ही येते आणि मग उजव्या बाजूला त्वरित दीपक आहे. आता राहिला स्वप्नील, तो कुठं असणार आहे मग? इकडल्या बाजूला तर असू शकत नाही, म्हणजे इथं कुठं तर असणार आहे स्वप्नील. तो स्वप्नील इथं घेतला. स्वप्नीलचं तोंड इकडं आहे, तर स्वप्नीलचा ही बाजू डावी येते, ही बाजू उजवी येते. विचारलं काय? स्वप्नीलच्या उजव्या बाजूला. स्वप्नीलच्या उजव्या बाजूला कोण आहे? अनिल आहे. अशा पद्धतीनं आपण हा प्रश्न सोडवू शकतो.